शेठ नमस्कार.
नमस्कार.
कसा आहे बाजार वगैरे आजचा?
बाजार बरा आहे.
बाजार चांगला आहे आणि आपल्या दावणीला आज एक नंबर जोड्या आलेले आहेत.
हा हा, आपल्याजवळ 7 जोड्या आहेत, 14 बैल आहे, पूर्ण शेती कामाचे बैल आहे.
7 जोड्या आहेत. कुठली खरेदी आपली आजची मग? पूर्ण शेती कामाची.
हा, जवळपास जवळपासचे बाजार, हा खेड्यापाडचे काही जवळपासचे बाजारची खरेदी आहे, काही लांबचे.
आणि खरेदी कुठली मग आपली आजची? खेड्यापाड्याची खरेदी असते. बरोबर. हो हो, जोड्या चांगले आहेत, संपूर्ण कामाला चालले जोड्या आहेत आपल्याकडे आज.
हा,
तर काय किंमत आहे एक नंबरची?
हे बैलांची सांगायचे 1.25 लाख रुपये,
1.25 लाख रुपये किंमत आहे. आणि द्याय घ्यायला कशी होईल?
1,05,000ला बैल सोडून देऊ आपण.
बरोबर. काही मागणी वगैरे?
मागणी मागते बैल 91ला, 90, 91, 92ला.
91 पर्यंत. आणि दाताला कसे आहेत मग?
करतात वरीवर आहे आणि गरीब आहे एकदम, निर्मळ शांत गरीब.
दाताला एक अर्धा तावारीवर आहेत, एकदम गरीब. बरोबर.
लहान लेकराला सोडू द्या, 5 वर्षाच्या पोरीला सोडू द्या, काही अडचणी येणार.
संपूर्ण कामाला चालू एकदम.
हे काळे मोरे, काजळे बैल, काजळे बैल,
हे काडे मोर येते आता. जोड्या चांगल्या आहेत मित्रांनो, एकदम संपूर्ण कामाला जोड्या आहेत मित्रांनो. तर काय किंमत यांचीवाली?
पूर्ण कामाची बोली यांची. यांचे सांगायचे 81,000 रुपये, 75,000ला फायनल सोडून देऊ.
हो, 75ला द्यायचं.
70,000ला मागणी झालेली आहे त्यांची.
बरोबर. दाताला हे करदात हावारीवर येते.
हा, करतात हवारीवर आहे.
हे बाजूचे 6-6 दात येते, एक नंबर जोड आहेत.
हे सहा सहा दाती आहे, एकदम गरीब आहे.
तर काय ऑफर आहे?
सहा सहा दाती आहे. यांचे सांगायचे 1.25 लाख रुपये यांची बी.
हो
हे बी आपण एक 10 एक 11ला सोडून देऊ.
बरोबर. तर मित्रांनो 1.25 लाख रुपये किंमत आहे, आपल्या लाखापर्यंत देऊन टाकतील ते आपल्याला चॅनलच्या माध्यमातून आले तर. ही बाजूची 6-6 जाती आहे, गावरान खिल्लारी.
हे सहा सहा दाती गोरे आहे, गावरान खिलारी आहे.
तर
यांचे सांगायचे 75,000 रुपये, 65,000ला फायनल सोडून देऊ.
बरोबर, 75,000 रुपये किंमत आहे, 65पर्यंत देऊन टाकायची आपल्याला.
हे गावरान पेढा माल आहे.
ही गावरान पेढा आहे. तर काय ऑफर सेट?
यांची मागणी झालेली 61,000ला, 61,000ला मागणी झालेली आहे.
61,000ला. बरोबर,
हे बैल बी देऊन टाकू आपण 65ला. सांगायचे 72,000 रुपये.
65ला देऊन टाकायचं. बरोबर.
या पाठीमागे
मित्रांनो आज एक नंबर जोड्या आलेले सलमान शेट यांनी. गावरान जोड्या आहेत मस्त, संपूर्ण कामाला चालू असलेल्या. व्यवहारामध्ये कमी जास्त करतील, सांगायच्या किमती असतात ते. हा सिंगल आहे का इकडचा?
नाही, हे जोड आहे, हे जोड आहे.
ही जोड आहे का ही? काय किंमत आहे हिची?
यांचे सांगायचे 75,000 रुपये, हे 65,000ला सोडून देऊ आपण.
बर, 75 सांगायचं, 65ला.
62,000ला घेतलेले बैल आहे, 2-3 हजार वर हे बैल देऊन टाकू आपण.
बरोबर, देऊन टाकायचे आपल्याला हे.
हा
बरोबर. तर मित्रांनो जोड्या चांगल्या आहेत, गावरान जोड्या आहेत संपूर्ण आणि संपूर्ण कामाला चालू आहे. हा काय ऑफर याची?
हा, 32,000ला मागते, 35ला सोडून देऊ. 41 सांगायचे याची.
बरोबर.
याची जोडचा दिला आपण सकाळी बोनीच्या टायमाला दिला, त्यांनी 33,000ला दिला, 33,000ला दिला.
बरोबर. कितीला दिला तो? 33,000 दिला गेला तो. बरोबर.
वळखीचे होते ते, त्यांनी 13,000 दिले, 20,000 रुपये सोमवारी खात्री करून देणार आहे.
हो, देणार आहेत आता. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो जोड्या वगैरे चांगल्या आहेत संपूर्ण. या ठिकाणी खिल्लार गावरान जोड्या आलेल्या आहेत आणि संपूर्ण कामाच्या जोड्या आहेत आणि एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. आडे दिवस आले तुम्हाला नागदर्शनाला यांची दावण पाहायला भेटेल 24 घंटे यांच्या कधी पण.
कधी आले तर बैल भेटू शकते, कधी असे बैल मार्के बसे काही अडचण आली तर त्यांचे रुपया रुपया आपण परत देऊ, आपले बैल ताब्यात देऊ.
बरोबर. जे आपल्याकडे जे कामाचे बैल आहेत तर व्यवहार कसे आहेत मग शेठ कामाच्या बैलांचे?
शेपीला बांधायचं काम आपला. आपण ओळखीचे माणसं राहिले तर आपण निम्मे पैसे देऊ, निम्मे पैसे घेऊ, निम्मे पैसे 2-4 दिवसांनी खात्री करून तरी दिले तर काही अडचण नाही.
हो हो, उधार पण होतो. बरोबर. तर मित्रांनो हो, तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
उधार बी देऊ शकते ओळखीच्या माणसांना. हा, 9850551216.
बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. खात्रीशीर जोड्या जर खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. संपूर्ण या ठिकाणी गावरान जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो आज आणि संपूर्ण कामाला चालू आहेत. कोणत्याही गोष्टीची तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही या चॅनलच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला असतो. जोड्यांची क्वालिटी चांगली, व्यवहार चांगला आहे मित्रांनो, एकदम खात्रीशीर या ठिकाणी तुम्हाला जोड्या खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकतात.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. बांधव, या ठिकाणी व्यवहार चालू आहे जोडीचा.
ठीक आहे, सोडू नका, थोडा करून घ्या व्यवहार व्यवस्थित.
धन्यवाद.
कुठले दादा ते?
त्यांचे बैल होते बदली, त्यांचे बैल देऊन ते वरून 15-16 हजार रुपये म्हणते.
हा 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 बरोबर.
आपण त्यांना 51,000 सांगितले, आपल्याला 51 काही येत नाही.
51 सांगितले. बरोबर.
हो, पण त्यांनी जर हिशोबाने ठेप्यावर बोलले तर आपण यावर 100% करून टाकू.
देऊन टाकू. खरी बात आहे,
बोनीच्या टायमाला 1000 2000 ला पाहणार नाही आपण, आपल्याला बी मनापासून द्यायचे आणि 100% गॅरंटी राहील आपल्या बैलांची.
खरी बात आहे. कुठले भाऊन ते? दैवत. बरोबर.
बैलांवर व्हिडिओ मारा, ओढ रे बैल, बैल ओढ रे
बदला करताय मित्रांनो, हे व्यवहार चालू आहे या ठिकाणी, पाहू शकता आपण.
बैल. एक रंगी, एक शिंगी, शिक्का एक कवळे करतात आवारीवर आहे, मार्के बशी समज 100% गॅरंटी राहील आपली.
हो, बरोबर. ते जोडी पण चांगली ना.
करून घ्या थोडा व्यवस्थित करून घ्या, तुम्ही मागून घ्या
हो, असं नका बोला.
द्या हो मागा.
व्यवस्थित.
तुम्ही जर 2 मिनिटं ऐकिले डुबरा कुराट आणि सुद्धी फक्त बैल जर तुमले लिहा असतील तर व्यवस्थित बोला, बैल पार व्यवहार
काय थोडासाठी
व्यवस्थितच सांगा.
पार पडी जाईल. पण तुम्ही जर गुडगावर पंढरपूर काही अडचण नाही, तुनाकडे काही राही नाही म्हणाला, फक्त हिशोब काल बोल फक्त बस.
डुबरा कुराटर मानांचे का? हा, मग आता काय वाव का मागात?
बैल द्या ना, द्या मेटा दे, नोट द्या.
हा,
लय नोटल्या.
बोलतो डुबरा कुराटवर आणि सुतीवर आणि मेट्यावर नाही होत, नेमकं बोल फक्त बस.
सांगात ना डुबरा कुराट. तुम्ही अशा चावळतच ना, मग आम्ही म्हणतो
नाही फक्त मजाक नाही, मेट्यावर बी नाही होत, फक्त देवा ना तुले मनपासून.
सांगा तुम्हाला ध्यान मला काही जाय कप सुती नशे पण काय मला समजेल कप सुती ध्यानचे मला माहिती
हा मग तेच म्हणा, कप सुतीवर नाही करत मी, हे डोका मा ठेव. चक्कर मारी ये तुले भेटणार तर बिंदास लिटाक. फक्त व्यवहार जोडा ना होता, बोनिन टायमाला नाटणी लावानी होती म्हणजे.
तर फसू नको, रजिस्टर पाहिलं की रजिस्टर
आणि हे रजिस्टरले गणे मार्केट मा बाजार मा मंडी मा आहे ना बैल येलेत घर जाईसन तेच काम होईल, गाडी मा परत टाकीचा ना ना आणि शेपले बांधाना ते काम नाही होणार.
टाकणार नाही भाऊ. जेवढा तू या फिरास ना तेवढा मी फिरास.
हाटे हा
आता मन धावानले 5, 7, 8, 10, 12 बैल बांधले आई फक्त डॉक्टरले घेवायचेत म्हणून मी बी या टांगडा करा.
फक्त यावर घडाव ना आपले मनीसन. मारा बैलांवर व्हिडिओ. बैल बी कवळा आहेत ना,
नाही, बैला बी मस्त आहेत ना, एक नंबर बैल आहेत ना.
बैल काही अडचण नाही, राग नाही. तुम्ही मागितले बी, तुम्ही 50 ला बी मागितले, तुम्हाला राग नाही.
हेच मागताय का हो सेट?
हा हा ते
हेच बैल मागताय का? हा
हा हा
जोडी मागते ते, एक नाही
बरं, जोडी.
जोडी मागतायत.
मागायचे, मागू द्या मागू द्या, राग नाही आपल्याला.
नाही, हेच मागताय का असं?
हेच
काय नाव तुमचं?
किरण पाटील.
किरण
किरण
किरण पाटील.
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 बरं,
याचे ते पाटण्याचे,
हो.
पाटण्याचे आहेत का?
हा पाटण्या देवीचे.
हा, पाटणा देवीचे जवळचे आहे.
आणि आपल्याला बी बैल द्यायचे, त्यांनी ऐकला पण ठीक आहे, ते ठेप्यावर नाही बोला ते आपल्याला.
हा,
हा.
तुम्ही ठेपे बोला ना.
नाही बरोबर ठेप्यावर तुम्ही बोला आता, एक शब्द ठोक्यावर नाही.
ठीक आहे ठीक आहे, मागा ना, काही राग नाही. नेमकं बोला, बोललो ना तुम्हाला.
बोला तुम्ही बोला आता. नेमकं बोललो मी डायरेक्ट 71,000 रुपये कमी किंमत नाही सांगितली.
बरं 1 लाख 5 ला, बरं 1 लाख 1, बरं 1,01,000 ला.
नाही नाही, तुमची 1,01,000 रुपये किंमत पहिलेच ठरवून गेली तुमच्याकडे. नाही नाही,
मग
एक शेवट सांगू का?
बोला बरं.
एक रुपये वाढणार नाही.
बरं, बोला बरं.
75,000 घ्या ताप.
75ला ना 80ला 90ला नाही दादा, त्या गरका मारी घ्या, काही अडचण नाही.
नाही निगर मारा मारा ताप मारा म्हणल्यावर लांब नाही बरं का गावा शिवाचे.
हो चला चला. नाही हो दादा, घ्यायला बी नाही ते. गावा शिवाचे म्हणूनच घ्यायला बी नाही ते 75ला 80ला.
मग
सेठ नोट देऊ नका हो, करून घ्या व्यवहार,
म्हटल्यावर आपण आकडा तसा सांगितलं लोकांसारखं. लोक 2 मिनिटं ये बैल
करून घ्या व्यवस्थित व्यवहार करून घ्या. ते बी शेतकरी आहेत, जवळचे आहेत ते बी.
75ला मागणी केलेली आहे मित्रांनो. चालू आहे व्यवहार या ठिकाणी.
75ला मागणी झाली.
अकाल रे.
हा एक जाते
बोला मोकळं बोला हो.
81 मारा फक्त.
हो दोन किरण दादा, फक्त भांडा फुटला म्हणून भरोसा ठेवा, पैसे गण येते आणि गण जाते.
नाही आता बा ते ऐकून घ्या तुम्हाला मिळाला बा.
ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना. फक्त हे कसं आहे, किती बोललो त्याच्यात माझ्या नाही, फक्त भरोसा ठेवा. बैल एवढे गरीब आहे, गरीब लहान लेकराला सोडू द्या.
नाही भरोसा ठेवला म्हणून सांगितलं मारा तुम्ही ताप मारा. हे बा मारा ताप.
मी काय म्हणतो, हे तुमच्यामुळे बैल द्यायचे, तुम्ही व्यवहारिक आहे म्हणून तुम्ही फक्त भरोसा ठेवा.
मारा ताप. नाही मारा ताप मारा तुम्ही आता. हे बा मी काय करणार सांगितले नाही नाही भरोसा ठेवला
हे भांड आणि तुम्ही शिजवले दुसरा खाऊन जाईल, ऐकून आले लोक भोग पाडून देतील, हे डोक्यात ठेवा.
नाही नाही आवरा तुम्ही मारा ताप मारा
नाही, हे डोक्यात ठेवा तुम्ही फक्त. 81,000ला मागते ते, मागू द्या मागू द्या, काही राग नाही आपल्याला.
81,000ला. बरोबर.
नाही कमी नाही मागितले.
81,000ला आपण 1,01,000 रुपये सांगितले, 1,01,000 सांगितले आपण.
हा हा हा
तू काय बोलला?
ते 81 म्हणते, 1,01,000 रुपये.
करा मध्ये करा व्यवहार
करून घ्या व्यवस्थित करा.
81,000 रुपये सांगितले आता शेवट फायनल याच्यावर एक रुपये जपून देणार.
काही अडचण नाही दादा, धन्यवाद मागितल्याबद्दल.
मारा ताप नाही म्हणा.
साडेपाच. हो ओके ओके, धन्यवाद.
करा हो व्यवहार.
अहो काय सोडू नका, करा.
तुम्हाला पटले तर तुम्ही घ्यायचे, त्याला पटले तर तो देईल.
नाही ठेप्यावरच सांगितले आपण.
2 मिनिटं ऐकून घ्या, त्याला पटले तो देईल, तुम्हाला पटले तुम्ही घ्यायचे. बरं आणा तुम्ही घेणार तुम्हीच आहे ना? आणा तुमचा बी हात आणा इकडे.
द्या हात द्या.
बोला बोला बोला.
3 हात झाले, 4 हात टाका इकडे. घ्या बा, सकाळचा टाइम आहे, बोनीचा टाइम आहे, 2 मिनिटं ऐकून घ्या. फक्त तोंडमध्ये मोन गेली आता, तुमची बी जाण गुतू राहिली सकाळची, तुम्ही फिरून राहिले त्याच्यामुळे ते 85,000 सुद्धा जाऊ दे.
द्या हो सेठ, द्या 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 द्या.
द्या हो मारा हो.
2 मिनिटं ऐका, 85,000 लावले त्यांनी, काही अडचण नाही.
अहो शेतकरी
2 मिनिटं ऐका ना.
पाणी पडून बी राहिला, देऊन टाका.
द्या
पाणी पडत नाही, हे शेतकरी मागतोय, देऊन टाका फक्त.
हो
द्या मारा हो द्या.
मारा ताप मारा. एक शब्द तुमचा ऐकायचा, तुमचे खोटे
द्या हो मारा
अहो शेठ काय बोलले नाही ते, देऊन टाका.
ऐकते का? नाही ना, नाही ना.
मारा हो द्या.
द्या हो, द्या
शेतकरी लोक आहेत त्या निधी वाना ना, यातला काय भारी पडतात.
द्या हो, सर्व सांगून राहिले.
बरं एक शब्द बोला फक्त एक शब्द.
नाही हो द्या द्या हो.
शेठ बरोबर आहे, द्या.
वरची
शंभर तू घेऊन घ्यायचे.
द्या.
दिले. चला, या इकडे उभे राहा.
चला जाऊ द्या.
चला,
झाला का सेठ सौदा?
या इकडे. हा, झाला व्यवहार.
या इकडे, नाव सांगा.
नाव सांगा तुमचं. ए बैल आण रे इकडे.
नाव सांगा दादा आपलं.
किरण शिवाजी पाटील,
किरण शिवाजी पाटील.
किरण शिवाजी पाटील,
पाटील,
गाव कोणतं तुमचं?
पाटणा देवी.
पाटणा
पाटणा
पाटणा देवी.
देवीचे.
देवीचे आहेत आपण.
बरं,
त्यांनी बैल घेतले 86,000ला. बैलांचा व्यवहार झाला
86,000ला.
झालं.
बरोबर
86,000ला.
बरं बरं, 86,000.
1,01,000ची थाप आहे 86,000. आपण मी मनापासून दिले. बोनीच्या टायमाला नाटणी लावायची होती.
बरोबर
इकडे या, इकडे या दादा.
हो, व्यवहारिक माणसं आहे म्हणून. या इकडे या.
बरोबर.
व्यवहार करायचा होता आपल्याला, परत नाही जायची.
ही जोडी घेतली मित्रांनो.
आहे तुम्हाला मान्य? पुढे गेले किरण भाऊ.
मान्य हो, मान्य रास.
द्या पैसे, चला. या इकडे या. या.
इथं उभे राहा.
द्या पैसे, चला.
पुढे घ्या, पुढे घ्या.
चला, द्या पैसे द्या.
या, उभे राहा इथं.
लाईव्ह चालू आहे, द्या.
थांब, दुरून फोटो काढून घ्या.
काढा काढा.
इकडं पाव,
चला या इकडे पा.
इकडे पहा.
इकडं पाव.
नाव सांगा आपल्याला. दिलीप सोपान
दिलीप सोपन कुंदे.
दिलीप सोपान शिंदे.
कुंदे. कसा आला व्यवहार?
86,000ला दिले फक्त.
86,000ला दिले फक्त.
85 ते म्हणते हजार आपल्याला त्यांच्याकडून हक्काने घ्यायचे.
बरोबर. चला झाला.
झाला व्यवहार.
बर बर.
बरोबर.
सेठ, काय गॅरंटी दिली हो तुम्ही?
गॅरंटी तर काम संपले, पूर्ण गॅरंटी हो.
कामाची फुल गॅरंटी एकदम.
हा,
बरोबर.
सलमान शेठ, झाला काय व्यवहार?
100%. आणि वडकीचे जवळचे गावातले माणसं आहे हो.
हा हा बरोबर
आणि त्यांना मनापासून आपण मी बैल दिले बोनीच्या टायमाला.
बरोबर आहे.
समज बोली राहा. 100%, 100%.